नमस्कार, Crystal Clear News मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज बीड जिल्ह्यामध्ये प्रवीण पिंगळे नावाच्या एका मराठी युवकानं आत्महत्या केल्याचं उघडकीला आलेलं आहे आणि या संदर्भात त्या दुःखी परिवाराला भेट देण्यासाठी मनोज जरांगे तिथं गेलेले होते. मनोज जरांगे यांनी राजकारणावरती आणि राजकारणी लोकांवरती कडक शब्दामध्ये ताशेरे ओढलेले असून आपण कोणत्याही राजकीय पक्षाला कुठल्याही अर्थाने अजिबात पाठिंबा देणार नाही, कारण ते ह्या सगळ्या लोकांवर चिडलेले आहेत, त्यांना अर्ज विनंत्या काहीही कळत नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्यांचं मराठी युवकांना एक त्यांनी आवाहन सुद्धा केलेलं आहे की तुम्ही काहीही केलं तरी असे पाऊल उचलू नका, कारण मी आरक्षणासाठी लढेन आणि तुम्ही दोन दोन तीन तीन प्रयत्न करा, पण असे चुकीचे किंवा असे आततायी निर्णय घेऊ नये असं त्यांनी स्पष्ट आवाहन मराठी युवकांना केलेलं आहे. बघूया मनोज जरांगे पुढे काय बोललेले आहेत.
पिंगळे या युवकानं आरक्षण प्रश्नी आत्महत्या केलेली आहे. त्यांच्याच कुटुंबियांची भेट सध्याला मनोज जरांगे पाटलांना घेतलेला आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर ज्यावेळेस मनोज जरांगे पाटील त्यांच्या नातेवाईकांना भेटले त्यावेळेस त्यांनी एक हंबरडा फोडला आणि आरक्षण दिलं असतं तर आमचं लेकरू गेलं नसतं असं देखील मनोज जरांगे पाटलांसमोर त्यांनी एक प्रश्न मांडलेला आहे. माझ्यासोबत स्वतः दादा आहेत. दादा, काय सांगाल, भेट घेताय, काय नेमकं आव्हान आहे सरकारला तुमचं?
काय नालायकांना काय आव्हान करणार? ज्यांनी नालायकपणा लावला यांना विनंती कळत नाही आणि आव्हान पण कळत नाही. शेवटी आज ते कुटुंब चार पत्र्यात राहत आहे. आईबापांनी कष्ट केलेत, माळकरी घराणं आहे सगळं. त्यांचं स्वप्न होतं आपलं लेकरू अधिकारी बनल, नोकरीला लागल. फीस भरण्यापासून अडचणी आल्या त्यांना. शेवटी लेकरांना जे नाही करायचं ते टोकाचं पाऊल उचललं. म्हणूनच मी माझ्या मायबाप मराठा समाजाला हमेशा सांगतो की आत्महत्या नका करू. मी आहे ना खंबीर, मी देतोय. मी तुमच्यासाठी कधी मॅनेज नाही झालो, कधी फुटलो नाही, मी कधी राजकारणाला शिवलो नाही. मी राजकारणापासून लांब गेलो, मी राजकारणापासून लांब गेलोय सर. मला नको कोणचा आमदार नको, कोणचा खासदार नको, कोणचा मंत्री नको, मला माझा समाज पाहिजे. समाज देव आहे, मला समाजाची ताकद वाढवायची हो. मी त्यामुळं या राजकारण 4-5 दिवसासाठीचा विषय होता तो पटदिशी डोक्यातून काढून टाकला आणि आरक्षणाच्या पाठीमागं लागलो. हेच की माझ्या समाजाच्या पोराचे बळी जाऊ नये म्हणून. आज किती बेकार परिस्थिती त्यांची. मी सुद्धा आजारी आहे. माझी तब्येत जरा बरी झाली होती, आणखीन दुखायला लागली त्यांचा आक्रोश ऐकून. कारण हे आक्रोश काळजाला त्रास देणार आहे, त्रासदायक, खूप त्रासदायक. त्या आईचा हंबरडा, त्या बापाचा हंबरडा, लेकरू रोज डोळ्यासमोर दिसत होतं, हसत खेळत होतं, आज घरात दिसत नाहीये.
ही काय विचित्र परिस्थिती या सरकारनं माझ्या गोरगरीब मराठ्यावर आणली. हे म्हणजे माझं तुम्हाला खरं सांगू, माझं तोंड सुद्धा चिटकायला लागले आता की ते ऐकू नाही वाटत की ते आईचं काय आक्रोश होता भयंकर, बापाचा काय होता. ह्या मूर्ख नालायक सरकारला हे नाही दिसणार हो. माझ्या गोरगरीब समाजाचे मुर्दे पडलेले ही किंमत करते, त्याची किंमत करते. त्याला काय पाहिजे? त्याला आयुष्याचं आरक्षण देणं गरजेचं आहे. मग तो आत्महत्या नाही करणार हे नाही बघत आहे. हे खुर्ची आणि कसा पक्ष वाचवायचा, आमदार कसं व्हायचं एवढंच बघतात. म्हणून मी या राजकारणापासून ताबडतोब बाजूला गेलो आणि माझ्या समाजाला पुन्हा मी आरक्षणाकडे ओढलं की नको नादात पडू या राजकारणाची. 4 दिवसाची जत्रा आहे, 4 दिवस गेले ना कोणी विचारणार नाही. म्हणून आम्ही कोणाच्याच सोबत नाहीत, आजही नव्हतो, उद्याही नाहीत, कोणत्या पक्षाच्या नाही, कोणत्या अपक्ष फपक्ष नाही, कोणाच्या बाजूने, माझ्या जातीच्या लेकराच्या बाजूने मी. आणि जे बलिदान गेले त्यांचं स्वप्न मला पूर्ण करायचं. माझं पहिल्यापासूनच पूर्ण मनात परिवर्तन झालेलं आहे. आणि आज सुद्धा तर आता तर खूपच झालं की माझ्यासाठी माझी जातच महत्वाची, माझ्यासाठी माझ्या जातीचे लेकरच महत्वाचे आहेत. मी ताकदीनं लढणार आहे, मी इथंच मरणार, इथंच जगणार, पण समाजाला आरक्षण दिल्याशिवाय नाही हटणार.
दादा, एकंदरीत पाहायला गेलं तर आम्ही त्यावेळेस पाहत होतो की टक्के आम्हाला जास्ती पडले, मात्र आरक्षणामुळे आमचा मुलगा लागला नाही, कोट्याधीश पैसे देऊन सरकार बदललं गेलं, असा आक्रोश केला जातोय. नेमके कधी बदलणार? आणि आता एकंदरीत पाहायला गेलं तर आचारसंहिता लागली, तुमची मोठी सभा झाली.
आता त्यांची तिकडे झक मारू द्या, काय गरज नाही आम्हाला. कुणी पैशाने बदला नाही तर कशाने बदला, शेवटी आमचे सोन्यासारखे गेलेले लेकरं परत येणार आहेत का? हा आमच्या पुढचा लय मोठा प्रश्न आहे मराठा समाजापुढचा. आज प्रत्येक जण बघा तुम्ही, माझा शेतकरी मराठा कष्ट करतो, पोरं शिकवतो, टपऱ्या चालवणारे, हॉटेल चालवणारे, छोटे छोटे व्यवसाय करणारे, लोकांच्या कंपनीत मुंबईत पुण्यात काम करणारे, शिपाई म्हणून काम करतायत, कुणी छोट्या छोट्या पगारावरती त्या तुटपुंज्या मदतीवर काम करतात, कुणी ST चालवतो, कोणी पोलीसमध्ये आहे, कोणी डॉक्टर आहे, कोणी वकील आहे, कोणी ST चालवतो, कोणी टेम्पो चालवतो, कोणी रिक्षा चालवतो, कोणी ट्रक चालवतो, कोणी ऊस तोडते. हे माझे गोरगरीब मराठी आहेत, यांच्या लेकराचं काय? कोणी हमाल्या करतं, तर कोणी अंगणवाडीमध्ये, कोणी आरोग्य विभागात आहे. यांच्या लेकरांनी कधी मोठं व्हायचं? आमचा छोटे मोठा शेतकरी, शेतमजूर सुद्धा आहे, यांनी कसं जगायचं? आताच हे ना, हे म्हणजे काळीच पिळ उठून टाकणारा आक्रोश आहे आत्ताचा, की शब्द नाही फुटत हो. जो खास खानदानाने जातवान पद्धतीने खानदानीनं वागतो राहतो त्याला ह्या गोष्टी नाही सहन. मी जातवान आहे, मला नाही सहन होते, कारण मी बेगडी फिगडी नाही. मला माझा समाज मोठा करायचा म्हणून तर मी आणखीन आंतरवली सोडली नाही, आणि आंतरवली गावांना सुद्धा आणखीन एक इंचभर सुद्धा ते आंदोलनासाठी मागे सरकले नाहीत की हे समाज मोठा होईल. ठीक आहे, आपला थोडा लॉस होईल, अडीअडचणी येतील, पण समाज मोठा होय. आम्ही नाही हटलो कोणी. माझी समाजाला हात जोडून विनंती, आरक्षण देणार आहे मी, हटणार नाही. मला राजकारणाचं काही देणं घेणं नाही. कोणी आमदार हो न हो, कोणी पडो कोणी यो, हे लोक त्यांच्या स्वार्थासाठी करतात. हे त्यांच्या आमदार व्हायसाठी त्यांचा काहीतरी स्वार्थ लपला याच्यात. माझा स्वार्थ माझ्या समाजाच्या मोठेपणात, माझा सगळी जिंदगी तिथं गुंतली, माझं जीव तिथं गुंतलेला आहे, म्हणून मी हटत नाही. माझी महाराष्ट्रातल्या मराठ्याला हात जोडून विनंती, तुम्ही आत्महत्या नका करू, रिपीट करा, दोनदा दोनदा तीनदा तीनदा करा, तोपर्यंत मी तुम्हाला आरक्षण दिल्याशिवाय गप नाही बस. मी या घराघरातले मराठे मोठे केल्याशिवाय गप नाही बसणार. माझं हे आपल्या चॅनलच्या माध्यमातून, मुंबई तकच्या माध्यमातून हात जोडून विनंती आहे मराठा समाजाला, राजकारणाचं डोक्यातून तुम्ही येड काढा. मी पटदिशी काढले, लवकर काढले. आपण जात मोठी करू, लेकर मोठी करू. जर सोन्यासारखं लेकरू हातातून गेलं ना तर आईबापाच्या पाठीवर हात फिरायला कोणी नाही राहायचं बरं का. मायानं चार घासं घालणारे आपले लेकर असतात, आपली मुलगी असते, आपला मुलगा असतो, ते जर हातातून गेले तर अवघड आहे. नका या राजकारणाच्या नादात पडू. मी तर पहिल्यापासूनच सांगतोय की राजकारणाच्या नादात पडू नका. आपण सगळे हे राजकारणाचं येड लागलंय हे डोक्यातून काढा. एक जण सुधरण, करोडो जनतेचं काय करायचं? मी माझ्या करोडो गोरगरिबांच्या बाजूने, नेत्याच्या, पक्षाच्या आणि उमेदवाराच्या कुणाच्या बाजूने नाही. माझी पुन्हा पुन्हा हात जोडून विनंती, डबल डबल रिपीट करा, आत्महत्या करू नका. मी आरक्षण दिल्याशिवाय नाही.